गणेशोत्सवानिमित्त Gondia शहरात विविध सार्वजनिक गणेश मंडळांतर्फे विविध देखावे यावर्षी साकारण्यात आलेत. मात्र यामध्ये सर्वात आकर्षित करणारा देखावा म्हणजेच Gondia येथील श्री शंकर चौक गणेश मंडळाच्या वतीने साकारण्यात आलाय. भव्य अशा अमृतसर येथील दुर्गियाना मंदिराची हुबेहूब प्रतिकृती या देखाव्यात साकारण्यात आली आहे. हा देखावा पाहण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते. लगतच असलेल्या मध्य प्रदेश आणि छत्तीसगड राज्यातून देखील मोठ्या प्रमाणात भक्तगण गोंदियात दरवर्षी येत असतात. यावर्षी या भाविकांसाठी देखील हे मंदिर आकर्षणाचे केंद्र ठरत आहे. Gondia शहरात देखील मोठ्या प्रमाणात सार्वजनिक गणेशाची स्थापना झाली आहे. तर या गणेश मंडळांद्वारे अनेक प्रकारचे देखावे देखील सादर करण्यात आले आहे. मात्र यावेळी Gondia शहरातील सिंधी कॉलनी या ठिकाणी श्री शंकर चौक गणेश मंडळाच्या वतीने अमृतसर राज्यात असलेले गोल्डन टेम्पल साकारण्यात आले आहे. हे सोनेरी रंगाचे मंदिर असून गोल्डन टेम्पल समजून अनेक भाविक या ठिकाणी हा देखावा पाहायला येतात. मात्र हा देखावा अमृतसर राज्यातील दुर्गियाना मंदिर येथील आहे आणि ते मंदिर गोल्डन मंदिरासारखेच हुबेहूब आहे. त्यामुळे प्रेक्षक अमृतसर येथील गोल्डन टेम्पल असल्याचे म्हणून पाहायला येतात, मात्र ते दुर्गियाना मंदिर आहे अशी माहिती या ठिकाणी आल्यानंतर प्रेक्षकांना मिळते. अमृतसर या ठिकाणी अनेक लोक जाऊ शकत नाही, तसेच वृद्ध लोकांना त्या ठिकाणी जाता येत नाही, म्हणून त्याची प्रतिमा आपण आपल्या शहरात आणि आपल्या गणेश मंडळात उभारू या उद्देशाने या ठिकाणी हा देखावा सादर करण्यात आलाय अशी माहिती गणेश मंडळाने दिली आहे.
किमान किमान 35 ते 40 वर्ष पुढे या गणेश मंडळाची स्थापना केली होती आम्ही आमच्या वडिलांनी. ते त्यापासून सतत दरवर्षी या गणेशोत्सव साजरा केला जातील येते आणि काही नवीन नवीन विचार येते आम्हाला. ते जे लोक जाऊ शकत नाही काही तीर्थयात्रावर, ते त्यांची झाकी आम्ही येथे प्रस्तुत करतो. यावर्षी आम्ही या दुर्गानी अमृतसर त्यांची झाकी येथे आलेली आहे. जे आमचे बुजुर्ग ते किंवा दुर्बल घटक ते जाऊ नका, त्यांच्या या मंडपात देवाचे दर्शन घेऊ शकतो. Gondia किंवा आसपास जे तहसील आणि जिल्ह्याचे लोक या मंडळावर दर्शनासाठी येते आहे. ते देखावला ते देखावासाठी येत आहे. सामाजिक कार्य जे आहे ते सतत वर्षभर याच ठिकाणी सुरू राहतील. जसा का नवरात्री उत्सव आता राम मंदिराचा साजरा केले नाही, दुर्बल घटकासाठी ते जे कॅम्प आहे, आधार कॅम्प आणि यांच्या ब्लड कॅम्प, जे बी सर्व सामाजिक कार्य आहे आम्ही इथे घेतो आणि लोकांच्या या देवाची कृपाने सगळे कार्य करतो येथे.
तर आम्ही गणपतीचं दर्शन घेण्यासाठी इथे आलेलो होतो. तर आम्ही सर्व गणपतीचं दर्शन घेतलेलं. मग इथे आम्ही सिंधी कॉलनी म्हणून एक कॉलनी होती आणि तिथे आम्ही गणपतीचं दर्शन घ्यायला आलो. तर तिथे एक गोल्डन टेम्पलसारखं मंदिर होतं. आम्हाला असं वाटलं की गोल्डन टेम्पल म्हणून इथे मंदिर आहे, पण आम्ही आतमध्ये आलो तर एकदम मस्त आणि दृश्य अशी मस्त गणपतीची मूर्ती दिसली आणि एकदम मस्त देखावा होता. तर इथे दुर्गानीय मंदिर म्हणून इथे आतमध्ये आल्यानंतर समजले. इथे भाविकांनी सगळ्यांनी सांगितलेलं की इथे दुर्गानीय मंदिर आहे. हे दुर्गानीय मंदिर म्हणून सर्व मोठ्या प्रमाणामध्ये लोक गोल्डन टेम्पल म्हणून बघायला येत आहे.
प्रतिनिधी राधाकिसन चुटे, NTV news Marathi, Gondia.